द्यायची ताकद आपल्यामध्ये येते. सुदामजीला सांगितलं, धनी ऐका ना, तुमचा मित्र जर जगाचा मालक आहे त्याच्याकडे जा आणि कन्हैयाकडनं काहीतरी मागा ना, आपल्याला कमीत कमी दिवसाला वेळेवर जेवायला भेटेल म्हणून. सुदामजी सांगतायत, मी कधी कोणाकडनं मागितलेलं नाही सुशीले, तू मला जायला सांगतीय, पण सुशीला ऐक ना, मी जायलाही तयार असेल, पण सुशीला माझा लहानपणाचा मित्र आहे, मी गेल्याच्या नंतर तो मला विचारेलच, सुदामा तू आलास, काही खायला दिला असेल तुझ्याकडे, काहीतरी दे, कारण मी माझ्या मित्राला भेटायला जातोय. ऐका बर का, कथा कीर्तनातून बारीक बारीक नियम शिकायला भेटतात. संत आणि भगवंत यांना जर भेटायला जायचं असेल तर खाली हाताकडून जात नाही. साधू बाबांचं दर्शन घ्यायचं असेल तर खाली हाताकडून जात नाही. साधू, संत आणि भगवंत यांचं दर्शन घेताना खाली हाताकडून जायला चालत, काहीतरी घेऊन जावं लागतं. मला तर कन्हैयाला भेटायचंय, पण खाली हाताकडून जायचं कसं? सुशीला काहीतरी बघ ना. सुशीले मला खाली हाताकडून जाता येणार नाही ग. सुशीलानं पूर्ण घर पाहिलं, काही सापडत नाही. या मागायचं कोणाकडनं? आपले होते मागणीचे घर, तिथंही आपण आता मागू शकत नाही. तुमच्या मित्राला भेटायला जायचंय, मित्राला भेटायला जायचंय, तुम्ही म्हणता काहीतरी घेऊन जावं लागेल, पण घेऊन काय जायचं? एका डब्यामध्ये थोडीशी पोहे पडलेली होती. काय पोहे पडलेले होते, आणि ती पोहे माझ्या सुदामजीला त्यांच्या पत्नीनं सुशीलेनं दिलं. फाटक्या कापड होतं उपरणं, हे आम्ही अंगावर घेतो ना, असली उपरणं होतं, त्याच्यामध्ये कच्चच पोहे बांधलेलं. कच्च पोहे बांधून माझा सुदामजी माझ्या कृष्णाच्या भेटीसाठी निघालाय, माझ्या द्वारकेच्या राजाच्या भेटीसाठी निघाला. येतोय माझा कन्हैया, कन्हैयाला भेटण्यासाठी माझे सुदामजी येत आहेत.
चली श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा,
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा,
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चल श्याम सुंदर से मिलने सुदामा,
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा.
अरे द्वारपालो उस कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ रहा है, दर पे सुदामा गरीब आ रहा है, दर पे सुदामा गरीब आ रहा है. सुनते ही दौड़े
चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन, ओ लगाया गले से सुदामा को मोहन,
लगाया गले
से सुदामा को मोहन.
बराबर में अपने सुदामा बताए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए.
दादा, कृष्ण भगवंताला भेटण्यासाठी मित्र आलेला आहे. आल्याच्या नंतर अतिथी देव भव, अतिथी देव भव. सुदामजीला द्वारपाल येऊ देत नाही. या सुदामजींना विचारलं, तुम्ही महालात जाताय, नेमके कोणात म्हणले तुम्ही? तुमचा जो राजा आहे ना कृष्ण, मी कृष्णाचा मित्र. ते द्वारपाल म्हणत होते, नावानं बोलतोय का आमच्या राजाला? अरे तो माझा लहानपणाचा बालपणाचा सखा आहे, माझा मित्र आहे. द्वारपाल म्हणत होते, कुठं आमचे राजे आणि कुठे तुम्ही? अरे अंगावर कपडे नाहीत ठीक तर तुमच्या अंगावर तर अंगावर कपडे नाहीत आणि तुम्ही आमच्या राजांचे मित्र कसे असू शकता? दादा, सुदामजींनी सांगितलं, एक बार जाके मोहन से कह दो कि सुदामा तुम्हें मिलने आया है. द्वारपाल आले आणि कन्हैयाला सांगितलं, राजी कोणीतरी सुदाम नावाचा व्यक्ती आलेला आहे आणि म्हणत होता की तुमचा मित्र आहे बालपणाचा. महाराज एवढा शब्द माझ्या जगाच्या मालकाच्या कानी पडला ना कन्हैयाच्या. धावत गेला द्वारपालांच्या पुढं गेला आणि कृष्ण भगवंतानं आलिंगन दिलं त्या मित्राला, म्हणजे सुदामजीला आलिंगन दिलं, घेऊन आले. ज्या आसनावर राजे बसत होते कृष्ण भगवंत, त्या आसनावर सुदामजींना बसवलं.
मैत्रीमध्ये लहान मोठं नसतं बरं. मैत्रीचं नातं खूप पवित्र आहे, फक्त टिकवता आलं पाहिजे. कारण मित्र कसा असला पाहिजे, फक्त सुदामजी सारखा आणि कन्हैया सारखा. आसनावर मित्राला बसवलं आणि आलेल्या अतिथीचा आदर काय असतो जगाच्या मालकानं आपल्याला शिकवल्या. पाय धुतले महाराज. सुदामजी बसलेले होते आणि कन्हैयानं बालपणाच्या गोष्टी सांगायला सुरुवात केली. चर्चा करतायत आणि मध्येच कृष्ण भगवंतानं सुदामजीला सांगितलं, सुदामा अरे तू मुझे मिलने के लिए आया तो भाभी को बता के आया है ना, तू भाभी को पूछ के आया है ना? हाँ कन्हैया, मैं तेरी भाभी को बोल के आया हूं कि मैं कन्हैया को मिलने आया हूं. सुनो तो मेरी भाभी ने मेरे लिए कुछ तो भेजा होगा खाने के लिए. सुदामजी म्हणतात, एवढा मोठा राजा याचं एवढं इस्टेट आहे, एवढी श्रीमंती आहे आणि महाबायकोनं तर कच्ची पोहे बांधली आहे, तर काय करावं, लाज वाटत होती. दादा श्रीमंत असू द्या, श्रीमंत लांबचा असला तरी स्वाभिमानाने सांगतात तो का नाही, तो आमचा नातेवाईक आहे. गरीब जवळचा असला तरी परिचय देत नाही व लोक. सुदामजीला लाज वाटत होती, एवढा मोठा राजा, एवढा मोठा राजा, याला कच्ची पोहे द्यायची कशी? पर माझ्या भगवंत सुदामजीला सांगतात काय ते आहे म्हणले. बांधलेली जी गठडी होती का, सुदामजी लपवत होते माझे कन्हैया ती गठडी धरत होते. सुदामजीला वाटत होतं यात पोहे आहेत, हे जर कळलं तर कदाचित सुदामजी घाबरत होते, याला जर कळलं तर माझा मित्र विचार करेल तू खायला कच्ची पोहे आणलीत म्हणून. महाराज भगवंतानं ती पोहे बांधलेलं माझ्या भगवंतानं उघडलं आणि बघितलं ना पोहे त्याच्यामध्ये. माझ्या कृष्णानं ते पोहे बघितलं दादा, आणि थोडाही मनात निसंकोचपणे, थोडंही मनात शंका न ठेवता ते कच्चे पोहे माझ्या जगाच्या मालकानं खायला सुरुवात केली हो. कच्चे पोहे खायला सुरुवात.
दादा ऐका ना, घेसी तेव्हा देसी ऐसा असती तू उदार. घेतो आणि मग देतो. महाराज पोहे खात होता माझा जगाचा मालक. रुक्मिणी माता बघत होती, कारण रुक्मिणी मातेला हे पण माहिती होतं, हा जर सगळं पोहे खाईल, जेवढं खाईल तेवढं दिल्याशिवाय राहत नाही त्याचे चार पटीनं, नाही का? आता पोहे खातोय म्हणजे सगळं देतो की काय? रुक्मिणी मातेनं देवाला थांबवलं, म्हणले बस झालं आता खाणं, ते कच्चे पोहे कुठवर खाणार आहेत म्हणले. कारण रुक्मिणी मातेला धाक होता, हे सगळं तर नाही ना वाटून देणार. हा, रुक्मिणी मातेला धाक होता. हो, रुक्मिणी मातेला असा धाक होता, आपला मालक कोणी बी मांग का काय विधी देजो, हा पंगत पाहिजे पंगत बी हा म्हणे होणार, वाचनालय पाहिजे वाचनालय बी हा म्हणे होणार. क्या बात है, क्या बात है. दाता तसाच उदार असला पाहिजे बरं का. स्वतःसाठी प्रत्येक माणूस जगतो, पण लोकांसाठी जगून बघा, तो आनंद काही वेगळा असतो, नाही का? जगायचं तर दुसऱ्यासाठी जगून बघावं, तो जगण्याचा आनंद काही वेगळा असतो. ऐका ना, सुदामजीचे पोहे माझ्या देवाने खाल्ले, कच्ची पोहे खाल्ले. सगळ्यांनी बघितलं जगाच्या मालकानं पोहे खाल्लेत म्हणून, बघितलं ना? आणि आज हे जोडपं बघून वाटायलाच बुवा आमचा कन्हैयाच बसलाय जणू काय. निखिल भैया, हो, माझं पहिल्या दिवसाचं भजन आठवतोय. अरे किन्ना सोना देनो रब ने बनाया क्या जी कर देखता रवा, ओ किन्ना सोना तेनू रब ने बनाया जी कर देखता रवा.
कितना सोना तुझे रब ने बनाया, कितना सोना तुझे रब ने बनाया, जी कर देखता रहूं.
आता सुदामजी कृष्ण भगवंताची भेट झाली. सुदामजीनं सांगितलं, कन्हैया अब मुझे जाना पड़ेगा भैया, तेरी भाभी मेरी राह देखती होगी, मुझे जाना पड़ेगा. कृष्ण भगवंत सांगत होते, सुदामा अरे रुक ना भैया, थोड़े दिन के लिए रुक जा. सुदाम जी कहते थे, कन्हैया यहाँ पे मैं रुक जाऊं पर मेरी बीवी मेरी राह देखती होगी, और मन में यही एक ध्यास था कि भैया यहाँ तो मैं सुख से खाना खा रहा हूं, पर मेरे बच्चे मेरी बीवी क्या खाती होगी. मन में ख्याल आ गया और कन्हैया को कहने लगे, कन्हैया अब मुझे जाना पड़ेगा भैया.
मुझे जाना पड़ेगा, मेरे सुदाम जी निकले हैं घर जाने के लिए और मन में एक ही सवाल है, कन्हैया सच्ची में तुझे कोई भगवान कहते हैं, तू द्वारिकाधीश है, तू एवढा श्रीमंत आहे, पण तू मला एकदा विचारलं सुद्धा नाही का तू कशासाठी आलतास, तुला काही कमी आहे का? अरे माझे कपडे बघून पण तुला कळलं नसेल का मी किती संकटात आहे. सुदामजी विचार करतायत आणि तसेच निघाले माझे सुदामजी. ऐका दादा, मनात एकच आशा, अरे मित्र होतास रे तू माझा, तू मला विचारायला पाहिजे होतं, विचारलं सुद्धा नाही सुदामा तुला काय आहे की नाही खायला, काय आहे की नाही प्यायला, एक शब्दात विचारलं असतं ना. अरे राजा होता ना तू, मित्र होता ना माझा बालपणाचा. विचार करतायत सुदामजी, पर महाराज माझा जगाचा मालक जादूगर आहे. सुदामजी जातायत जातायत त्यांच्या नगरीपर्यंत पोहोचतायत, पण परिस्थिती जरा चेंज झालेली होती. सुदामजीच जी नगरी होती ना, तर सुदामजीची पूर्ण नगरी सोन्याची करून दिली माझ्या जगाच्या मालकानं. फक्त सुदामजीच नाही तर पूर्ण सुदामजीची नगरी सोन्याची करून दिली. सुदामजी बघत होते, जहां मेरी कुटिया थी वहां तो कोई दिखाई नहीं दे रहा है, जहां मेरी कुटिया थी वहां कोई दिखाई नहीं दे रहा है. सुदामजी ने आवाज लगाई, सुशीला, ए सुशीला. सुशीलाजी बाहेर आल्या आणि बाहेर आल्याच्या नंतर सुदामजींना सांगायला लागले, म्हणले तुम्ही आपल्यासाठी पाठवलं होतं, पण तुमचा मित्र एवढा दिलदार, एवढ्या मनाचा श्रीमंत आहे, नुसतं आपलंच नाही हो, आपलं दोन वेळचं जेवणाचं जाऊ द्या, आपली पूर्ण नगरी सोन्याची देऊन टाकली. एवढा मोठा दाता माझा जगाचा मालक आहे. परीक्षित राजानं सुखमुनींना सांगितलं, मुनिवर 28 दारिद्र्य सुदामजींना का प्राप्त झालं, का भेटलं, त्याचं मी कथा ऐकली आणि दुसऱ्याचा हिस्सा खाल्ल्याच्या नंतर काय प्रायश्चित भोगावं लागतं ते मला शिकायला भेटलं. तर ऐका ना, पुढे जाऊन माझ्या भगवंतानं पृथ्वीचा भार हलका करण्यासाठी कौरव पांडवांचं युद्ध आरंभलं. पुढे जाऊन परीक्षित राजानं सांगितलं, मुनिवर आता मला स्वतः भगवंताचा कुळाचा नाश स्वतः भगवंताने कसा करून घेतला ती कथा मला श्रवण करायची आहे. आणि आता शेवटची कथा आहे, भगवंतानं स्वतःचा कुळाचा नाश कसा करून घेतला.